सर्वांना नमस्कार. मी महेश बन्ने आपल्या सर्वांचं TECH MAHESH या यूट्यूब चॅनलवर सहर्ष असं स्वागत करतो. मित्रो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 7वीतील भाषा विषयातील adhyyan निष्पत्ती पाहणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रो, प्रत्येक वर्गाच्या विषयाच्या adhyyan निष्पत्ती किती आहेत याबाबत आपण यापूर्वी व्हिडिओ बनवलेला आहे, तोही आपण पाहून घ्यावा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 7वीतील भाषा विषयातील adhyyan निष्पत्ती सविस्तर पाहणार आहोत. adhyyan निष्पत्ती क्रमांक 711. adhyyan निष्पत्ती विविध लेखन प्रकारामध्ये लेखकाने मांडलेले विचार, आशय समजून घेतात. आशयाशी संबंधित स्वतःच्या अनुभवावर आधारित साम्य, सहमती वा असहमती व्यक्त करतात. म्हणजे या ठिकाणी विविध लेखन प्रकारामध्ये कविता, उतारा असेल, कथा असेल, हे वाचल्यानंतर त्यामध्ये स्वतःचे विचार मांडणं आणि जे विचार वाचले ते विचार कितपत पटले याबद्दल मत व्यक्त करणं अपेक्षित आहे. adhyyan निष्पत्ती क्रमांक 712. कोणतेही चित्र, घटना, प्रसंग पाहून त्याचे स्वतःच्या पद्धतीने तोंडी किंवा लेखी स्वरूपात वर्णन करतात. आता 7वीचा विद्यार्थी आहे म्हटल्यानंतर एखादी घटना पाहिल्यानंतर त्याचं वर्णन तोंडी किंवा लेखी स्वरूपामध्ये त्यानं करणं अपेक्षित आहे आणि त्यासाठी आपण त्याला मार्गदर्शन करणं अपेक्षित आहे. adhyyan निष्पत्ती क्रमांक 713. वाचलेल्या साहित्यावर चिंतन करून अधिक चांगल्या पद्धतीने आकलन होण्यासाठी प्रश्न विचारतात, चर्चा करतात. म्हणजे वाचन केलं त्यावरती त्यांनी चर्चा करणं अपेक्षित आहे. adhyyan निष्पत्ती क्रमांक 714. परिसरातील लोककथा, लोकगीते आणि बोलीभाषा याविषयी चर्चा करतात, त्यांचा आस्वाद घेतात. ज्या ज्या ठिकाणी स्थानिक लोकगीते किंवा लोककथा त्यांनी ऐकलेली आहेत त्याबाबत ते चर्चा करून त्यावरती आपलं मत मांडतात. adhyyan निष्पत्ती क्रमांक 715. विविध कला, उदाहरणार्थ हस्तकला, वास्तुकला, कृषीकला, नृत्यकला, चित्रकला यासंबंधी जिज्ञासा व्यक्त करतात, त्या समजून घेण्याचा प्रयत्न करतात, त्यांचा आस्वाद घेतात. विविध ज्या कला आहेत त्या बाबतीमध्ये माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न विद्यार्थ्यांनी करावा. त्यानंतर 716. वेगवेगळ्या स्थानिक, सामाजिक आणि भौगोलिक घटनांसंबंधी तर्कशुद्ध प्रतिक्रिया देतात. उदाहरणार्थ पावसाळ्यात सर्व परिसर हिरवागार होणे याविषयी चर्चा करतात. ज्या काही विद्यार्थ्यांच्या आजूबाजूला घटना घडतात त्याबद्दल विद्यार्थ्यांनी मत व्यक्त करणं आणि त्याची कारणमीमांसा त्याला करता येणं आवश्यक आहे. पुढील adhyyan निष्पत्ती 717. विविध संवेदनशील मुद्द्यांविषयी स्वतःचे तार्किक विचार तोंडी, लेखी स्वरूपात व्यक्त करतात. समाजामध्ये अनेक संवेदनशील विषय असतात किंवा शाळेमध्ये काही संवेदनशील मुद्दे असतील त्याबद्दल त्यांना विचार व्यक्त करणं अपेक्षित आहे.
पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक 7.1.8 विविध साहित्यातील नवीन शब्द, म्हणी, सुविचार यांचे अर्थ समजून घेऊन त्याचा आस्वाद घेतात, वापर करतात, पाठ्यघटकाची वैशिष्ट्ये शोधतात. इयत्ता 7वीचा विद्यार्थी आहे, त्यामुळे त्याला नवनवीन शब्द, त्यांचे अर्थ शोधणे तसेच म्हणी, सुविचार यांचेही अर्थ शोधून त्याचा उपयोग करता येणं आवश्यक आहे. 7.1.9 कथा, कविता वाचून त्यांचे विविध प्रकार व शैली ओळखतात, त्यांचा आस्वाद घेतात. उदाहरणार्थ वर्णनात्मक, चरित्रात्मक म्हणजे जे प्रकार आहेत या पद्धतीनं त्या कथांचं ते ॲनालायसिस म्हणजे त्याचं वर्गीकरण करू शकतात. 7.1.10 कोणताही पाठ्यविषय समजून घेताना आवश्यकतेनुसार सहकारी, मित्र, शिक्षक यांची संदर्भ साहित्यासाठी मदत घेतात. उदाहरणार्थ शब्दकोश, इंटरनेट, संदर्भ स्रोत इत्यादी पद्धत. म्हणजेच 7वीचा विद्यार्थी म्हणजे इंटरनेटचा वापर सहजपणे करू शकतो, परंतु त्याचा वापर पाठ्यविषय समजून घेण्यासाठी त्यानं करणं अपेक्षित आहे. 7.1.11 भाषेतील बारकावे, लेखन नियमव्यवस्था तसेच नवीन शब्दांचा प्रयोग करतात. उदाहरणार्थ एखाद्या कवितेत आलेले विशेष शब्द, कडवे यामध्ये भर घालतात, त्याबाबत संकल्पना चित्र तयार करतात. बऱ्याचशा वेळेला विद्यार्थी पहा, कविता वाचल्यानंतर त्यामध्ये स्वतःचे यमक जुळणारे शब्दसुद्धा घालून एक नवीन चारोळ्या किंवा एक छोट्या छोट्या कविता तयार करण्याचा प्रयत्न करतात. हे या ठिकाणी अपेक्षित आहे. पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक 7.1.12 वेगवेगळ्या प्रसंगात, संदर्भात सांगितले जाणारे इतरांचे विचार, गप्पा स्वतःच्या शैलीत लिहितात. उदाहरणार्थ आपल्या गावातील चावडीवरील गप्पा किंवा आपल्या परिसरातील वेगवेगळे कार्य करणाऱ्या लोकांविषयीच्या गप्पा गोष्टी. यामध्ये त्यांच्या निरीक्षण क्षमता जी आहे त्या पद्धतीनं त्यांनी जे परिसरातील निरीक्षण केलेल्या गोष्टी असतात त्याबद्दल स्वतःच्या शैलीमध्ये, स्वतःच्या भाषेमध्ये त्यांनी ते लेखन करणं या ठिकाणी अपेक्षित आहे. पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक 7.1.13 मराठी भाषेमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे साहित्य, उदाहरणार्थ बातमीपत्र, बातम्या, कथा, माहितीपर साहित्य, इंटरनेटवर प्रसारित होणारे साहित्य इत्यादी समजपूर्वक वाचतात व त्याबाबत आपली आवड निवड लिखित स्वरूपात स्वतःचे विचार व्यक्त करतात. वर्तमानपत्रातील बातम्या असतील किंवा इंटरनेटवरती विविध प्रसारित होणारे साहित्य म्हणजे त्यामध्ये कविता, कथा संग्रह असतील, हे वाचल्यानंतर म्हणजे ते वाचन करतानाही त्यांना आकलनयुक्त वाचन करणं अपेक्षित आहे आणि ते वाचल्यानंतर त्या साहित्याबद्दल स्वतःचे विचार त्यांना लेखी अगर तोंडी स्वरूपात मांडणं अपेक्षित आहे. पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक 7.1.14 विविध विषय आणि उद्देशांसाठी लिहिताना उपयुक्त शब्द, शब्दसमूह, वाक्प्रचार, म्हणी, विरामचिन्हे व इतर व्याकरणीय घटकांचा उपयोग करतात, त्यांचा संग्रह करतात. म्हणजे विद्यार्थ्यांना या ठिकाणी नवनवीन शब्द येतील त्यांचा संग्रह करणे, वाक्प्रचार, म्हणी, विरामचिन्हे या एकत्रित करणे म्हणजे त्यांचा संग्रह करणं अपेक्षित आहे.
7.1.15 भित्तीपत्रिका लेखनासाठी विविध प्रकारचे साहित्य जमवतात व संपादन करतात. बऱ्याचशा वेळेला भित्तीपत्रक लेखन याचा अर्थ जे आपण नोटीस बोर्डवरती वगैरे लावतो त्या पद्धतीच्या लेखनावरती विद्यार्थी साहित्य जमा करतात आणि संग्रहित करून स्वतः लेखन करण्याचा प्रयत्न करणं अपेक्षित आहे. 7.1.16 घर आणि परिसरातील अनौपचारिक विषयावरील संवाद ऐकतात, त्यात सहभागी होऊन आपले मत मांडतात. अनौपचारिक गप्पा म्हणजे ज्या सहजपणे गप्पा मारल्या जातात त्या गप्पामध्ये ते सहभागी होऊन चालू विषयामध्ये किंवा जो विषय सुरू असतो त्यामध्ये त्यांनी आपलं मत मांडणं हे अपेक्षित आहे. 7.1.17 विनोद, गाणी, कथा, कविता व संवाद ऐकून घेतात. या साहित्याच्या ध्वनिफिती समजपूर्वक ऐकून त्याचा आस्वाद घेतात. म्हणजे विद्यार्थ्यांना कथा, कविता, संवाद ऐकण्याची आवड निर्माण करणे हे या ठिकाणी अपेक्षित आहे. पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक 7.1.18 पाठ्यविषय गाणी, कविता, समूहगीते योग्य अभिनयासह व योग्य आरोह अवरोहासह म्हणतात, त्यांचे साभिनय सादरीकरण करतात. म्हणजे त्यांना कविता ज्या आपण घेणार आहे, समूहगीतं घेणार आहोत, ते कृतीयुक्त सादरीकरण आणि त्यामध्ये आवाजातील चढ उतार या सर्व गोष्टी त्यांना येणं अपेक्षित आहे. पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक 7.1.19 घर, शाळा, समाज व परिसर यामध्ये होणाऱ्या विविध उपक्रमात सहभागी होतात. म्हणजे शाळेमध्ये असतील काही उपक्रम, घरामध्ये काही कार्यक्रम असतील, समाजामध्ये उपक्रम असतील, कार्यक्रम असतील, या सर्व ठिकाणी विद्यार्थ्यांना कृतीयुक्त सहभाग घेणं अपेक्षित आहे. 7.1.20 योग्य आरोह अवरोह व विरामचिन्हे यांची दखल घेऊन अर्थपूर्ण प्रकट वाचन करतात व दिलेल्या वेळेत योग्य गतीने समजपूर्वक मूकवाचन करतात. या ठिकाणी प्रकट वाचन आणि मूकवाचन या दोन्ही गोष्टी आकलनयुक्त त्यानं करणं अपेक्षित आहे. अध्ययन निष्पत्ती क्रमांक 7.1.21 दिलेल्या उतार्याचे समजपूर्वक वाचन करून योग्य शीर्षक देतात. म्हणजे यातील महत्त्वाचा शब्द आहे समजपूर्वक, म्हणजे आकलनयुक्त त्यांना वाचन करणं अपेक्षित आहे. आणि एखादा उतारा वाचल्यानंतर त्या उतार्यातील सारांश म्हणजे त्या उतार्याचं शीर्षक असतं, ते शीर्षक ते किंवा त्या उतार्याला नाव देता त्याला आलं पाहिजे. 7.1.22 विविध साहित्य प्रकारांचे साभिनय वाचन करतात. म्हणजे त्यानं त्यातील आरोह अवरोह, त्यानंतर विरामचिन्ह यांचा संदर्भ घेऊन त्यांना वाचन करणं अपेक्षित आहे. 7.1.23 लेखन नियमानुसार वेळेत व योग्य गतीने अनुलेखन व श्रुतलेखन करतात. म्हणजे जे लेखनाचे नियम आहेत त्या नियमानुसार योग्य गतीने अनुलेखन म्हणजे पाहून लिहिणं आणि श्रुतलेखन म्हणजे ऐकून लिहिणं या दोन्ही गोष्टी त्यानं करणं अपेक्षित आहे. अध्ययन निष्पत्ती क्रमांक 7.1.24 विविध क्षेत्रांतील व्यक्तींची मुलाखत घेण्यासाठी प्रश्नावली तयार करतात. इयत्ता 7वीचा विद्यार्थी आहे, त्याला हे प्रश्न तयार करता येणं अपेक्षित आहे. आणि एखाद्या व्यक्तीची मुलाखत घेत असताना त्याचं क्षेत्र कोणतं आहे, त्यामध्ये कोणकोणत्या गोष्टी अपेक्षित आहेत हे त्यानं स्पष्ट करणं आणि त्या प्रश्नातून ते स्पष्ट होणं अपेक्षित आहे. 7.1.25 शब्दकोश संदर्भासाठी पाहतात, स्वतःचा शब्दकोश तयार करण्याचा प्रयत्न करतात. जे नवनवीन शब्द त्याच्या वाचनात लेखनात येतील ते एकत्र करून त्यांचा संग्रह करणं या ठिकाणी अपेक्षित आहे. पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक 7126, परिसरातील सामाजिक समस्यांची माहिती घेतात, त्याबाबत आपले मत मांडतात. शाळेतील विविध उपक्रमामध्ये कार्यात सहभागी झाल्यानंतर परिसरामध्ये किंवा समाजामध्ये ज्या काही समस्या असतील त्या समस्या बाबतीमध्ये त्यांना माहिती घेऊन त्याबाबत आपलं मत मांडता त्याला आलं पाहिजे. पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक 7127, व्याकरण घटकांची माहिती घेतात व त्यांचा लेखनात योग्य वापर करतात. उदाहरणार्थ सामान्य रूप, क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय, केवल प्रयोगी अव्यय, वाक्य व वाक्यांचे प्रकार, शुद्ध लेखनाचे नियम या सर्व गोष्टी त्याला येणं अपेक्षित आहे. हा व्हिडिओ आपणास उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, तसेच चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.